So wonderful day for me.
आणि हा आजचा जो दिवस आहे माझ्यासाठी खूप अद्भुत असा दिवस आहे.
And I hope you are all blessed with today's meeting.
आणि आजच्या या प्रार्थनेच्या द्वारे तुम्ही सर्वजण आशीर्वादित झाला असेल असं माझी आशा आहे.
And today's topic is about faith.
आणि आजचं बोधवचन जे आहे, आजचं जे वचन आहे ते विश्वासाविषयीच आहे.
And faith is a very important topic in our life.
आणि विश्वास हा जो विषय आहे, हा जो मुद्दा आहे, तो आपल्या जीवनामध्ये खूप महत्वाचा असा विषय आहे.
And faith is the important key to our success.
आणि विश्वास ही आपल्या यशस्वीपणाची एक किल्ली आहे प्रियांनो.
Hallelujah.
Hallelujah.
First of all, I want to tell you that
आणि मी तुम्हाला प्रथम त्याविषयी सांगणार आहे.
what is faith?
विश्वास म्हणजे काय याविषयी मी प्रथम तुम्हाला सांगणार आहे.
Hallelujah.
Hallelujah.
What is faith?
विश्वास म्हणजे काय?
I request you all to note this topic.
आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे की हा जो विषय आहे तो तुम्ही नमूद करून घ्यावा किंवा तुम्ही लिहून घ्यावा असे विनंती करत आहे.
Because this is a very important topic.
कारण हा खूप महत्वाचा असा विषय आहे.
Hallelujah.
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 Faith means
आणि विश्वास म्हणजे
trusting on God,
देवावरती पूर्णपणे भरोसा ठेवणे,
trusting on God's promises,
देवाच्या अभिवचनावरती भरोसा ठेवणे
trusting on God's words.
आणि देवाच्या वचनावरती भरोसा ठेवणे.
Hallelujah.
Hallelujah.
With any doubt.
आणि
With any doubt.
आणि जर एखादा संशय जर असेल तर
Without any doubt.
आणि कोणत्याही प्रकारच्या संशयाशिवाय विश्वास ठेवणं.
Hallelujah.
Hallelujah.
This is called faith.
आणि यालाच आपण विश्वास म्हणतो.
And we should keep our faith on God.
आणि जेव्हा आपण देवावरती विश्वास ठेवतो,
Then we are getting our blessings.
आणि त्यावेळेला आपल्याला आपल्या प्रार्थनेचं उत्तर मिळतं, आपल्याला आशीर्वाद मिळतो.
We should keep faith in our God in different ways.
आणि आपण आपल्या देवावरती जो विश्वास आहे तो वेगवेगळ्या प्रकारे आपण ठेवतो.
We should keep faith on God with believing God,
आणि आपण देवावरती विश्वास ठेवतो, देवावरती आपण भरोसा ठेवतो
with actions,
आपल्या कृतीद्वारे.
and without action, faith is dead.
आणि कृतीविना जो विश्वास आहे तो निर्जीव आहे असं बायबल आपल्याला सांगत आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So today's God verse is
आणि म्हणूनच आजचं जे देवाचं वचन आहे ते
James 5:15.
याकोबाचं पुस्तक याचा 5वा अध्याय आणि 15 वचन आपण वाचूयात.
First of all, I will read it,
आणि प्रथम मी तुमच्यासाठी वाचेन
and after that anyone can read it in Marathi.
आणि त्यानंतर मग आपण आपल्यापैकी कुणीही मराठीमध्ये वाचू शकता.
I repeat it James 5:15.
याकोबाचं पत्र याचा पाचवा अध्याय, 15 वचन.
And the prayer of faith. Before that, I want to tell you that
आणि हे वचन वाचण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छित आहे.
the blessing of faith are different.
आणि या विश्वासाचे जे आशीर्वाद आहेत ते वेगळ्या प्रकारचे आहेत.
First, healing.
पहिलं म्हणजे आरोग्य.
Second, strength,
दुसरं म्हणजे सामर्थ्य, आनंद, Shanti
joy, peace, and salvation.
आणि तारण.
These are the different blessings of faith.
आणि या विश्वासाचे जे हे आशीर्वाद आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, अशा प्रकारचे आहेत.
And today I am going to tell about healing.
आणि यापैकी मी तुम्हाला आज आरोग्याविषयी सांगणार आहे.
So I will read.
आणि मग आपण वाचूया वचन.
And the prayer of faith will save the one who is sick, and the Lord will raise him up. And he has committed sin, he will be forgiven. Hallelujah.
Hallelujah.
The verse is saying that and the prayer of faith means when we pray with faith,
या ठिकाणी वचन काय सांगत आहे की विश्वासाची प्रार्थना दुखना इतनास वाचवील आणि प्रभू त्याला उठवील आणि त्याने पापे केली असली तर त्याला क्षमा होईल. विश्वासानं प्रार्थना करणं म्हणजे काय?
Hallelujah.
Hallelujah.
When we pray with faith,
आणि जेव्हा आपण विश्वासाने प्रार्थना करतो,
when we pray for anything,
आणि जेव्हा आपण कशासाठीही प्रार्थना करतो, आणि ते घडून येतं.
it happens. Because we should pray with faith.
कारण आपण विश्वासाने प्रार्थना करत असतो म्हणून.
We sometimes didn't pray with faith. We sometimes we didn't pray with faith.
आणि कधी कधी आपण विदाऊट, सॉरी, कधी कधी आपण विश्वासा वाचून प्रार्थना करत असतो.
Because without faith,
कारण विश्वासाशिवाय आणि प्रार्थना काहीच नाही प्रियांनो.
prayer is nothing. Hallelujah.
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 In this generation,
आणि ह्या काळामध्ये
so many people are sick,
आणि भरपूर लोक
are sick.
आजारामध्ये जीवन जगत आहेत.
For this,
आणि यासाठी
we should pray with faith
आणि त्यामुळेच आपल्याला विश्वासानं प्रार्थना करण्याची गरज आहे आणि जेणेकरून आपल्याला आरोग्य मिळेल.
to get healings. Hallelujah.
Hallelujah.
Oh, and this is not I am saying to you.
आणि हे मी नाही सांगत तुम्हाला,
This the Bible is saying to you.
आणि पवित्र शास्त्र आपल्याला हे सांगत आहे.
I repeat the verse.
आणि पुन्हा एकदा मी ते वचन वाचत आहे.
And the prayer of faith will save the one who is sick, and the Lord will raise him up. And if he has committed sin, he will be forgiven.
विश्वासाची प्रार्थना दुखना इतनास वाचवील आणि प्रभू त्याला उठवील आणि त्याने पापे केली असली तर त्याला क्षमा होईल.
Hallelujah.
Hallelujah.
Praying of
आणि विश्वासानं प्रार्थना करणं, आपल्याला आरोग्य मिळतं.
we get healing. Is the first point.
हा पहिला मुद्दा आहे.
And second point is, when we pray with faith,
आणि दुसरा मुद्दा हा आहे, आणि जेव्हा आपण विश्वासानं प्रार्थना करतो, आणि आपले जे पाप आहेत ते देखील क्षमा होते.
our sins are forgiven. Hallelujah.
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 God's people, I request you
देवाच्या लोकांनो, मी तुम्हाला विनंती करत आहे आणि विश्वासानं प्रार्थना करा,
pray with faith, because in this year,
कारण ह्या वर्षामध्ये
the God will take our ministry on top.
आणि परमेश्वर आपल्या मंडळीला, आपल्या या सेवा कार्याला उंच स्तरावरती घेऊन जात आहे.
Hallelujah.
Hallelujah.